नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Idol Class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे प्रकरण पहिलं आहे दोन चलातील रेषीय समीकरणे यामधील जी शाब्दिक उदाहरणं आहेत त्यावरती अभ्यास करणार आहोत. पहा, या प्रकारची उदाहरणं या अगोदर एक्झाममध्ये विचारली गेलेली आहेत आणि आत्ताही विचारण्याची शक्यता आहे. तर पहा, पहिलं जे उदाहरण आहे ते काय आहे, दोन संख्यामधील फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे, तर त्या संख्या शोधा. तर पहा, येथे शब्द आहे फरक. फरक म्हणजे काय आपण करतो वजाबाकी. फरक हा शब्द आला की आपल्याला काय करायचे, उदाहरणामध्ये वजाबाकी करायची आहे. तर पहा, दोन संख्यांमधील फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट दिलेली आहे आपल्याला आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज दिलेली आहे एकोणीस. तर सर्वात अगोदर आपण काय करणार की मोठी संख्या आणि लहान संख्या यांना आपण काहीतरी चल देणार, म्हणजे काहीतरी मानणार. जसं की मोठी संख्या आपण एक्स मानू आणि लहान संख्या वाय मानू. तर चला, जे उदाहरणामध्ये दिलेलं आहे ते आपल्याला मांडायचं आहे. तर पहा, येथे मी लिहिते की मोठी संख्या मोठी संख्या आपण एक्स मानू, एक्स मानू. पहा, तुम्ही येथे एम लिहू शकता, एन लिहू शकता, ए लिहू शकता, बी लिहू शकता, तुम्ही कुठलंही एक चल येथे घेऊ शकता. तर पहा, लहान संख्या आपण मानूया वाय, लहान संख्या वाय मानू. आता हे आपल्याला उदाहरणामध्येच दिलेले आहे. आता त्यांनी काय सांगितलं की दोन संख्यामधील फरक तीन असून, आता हे आपण संख्या मानलं म्हणजे आपली पहिली संख्या एक्स आहे, दुसरी संख्या लहान संख्या वाय, यामधील फरक त्यांनी किती दिलेला आहे तीन. फरक म्हणजे काय, वजाबाकीचं चिन्ह, आणि आपल्याला काय करायचं आहे, त्याचा फरक तीन मांडायचा आहे. म्हणजे आपण येथे काय लिहिणार, पहिल्या अटीनुसार किंवा उदाहरणानुसार, उदाहरणात जे दिलेलं आहे, तर पहिली जी अट आहे ती काय आहे, मी येथे लिहिते, ती आहे एक्स वजा वाय बरोबर तीन. म्हणजे काय, या दोघांचा फरक किती आहे तीन. आता पहा, त्यांनी काय सांगितलंय, मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज किती आहे एकोणीस. आता मोठी संख्या काय आहे एक्स, त्याची तिप्पट म्हणजे काय येणार तीन एक्स, आणि लहान संख्येची दुप्पट, लहान संख्या काय आहे वाय, दुप्पट म्हणजे काय दोन, म्हणजे दोन वाय. पहा, म्हणून दुसरी अट दुसरी अट काय आहे पहा, येथे मी लिहिते तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस. ही काय आहे? दुसरी अट त्यांनी दिलेली आहे. आता पहा त्यांनी काय सांगितलंय तर त्या संख्या शोधा. आता आपण हे जे आपल्याला मिळालेलं आहे एक्स वजा वाय बरोबर तीन, याला मानूया आपण समीकरण एक. हे जे मिळालं आहे त्याला आपण मानूया समीकरण दोन. आता समीकरण एक जे आहे त्याला आपण दोन्ही गुणूया. समीकरण एकला आपण दोन्ही का गुणायचं, कारण की आपल्याला वायचं निरसन करायचंय. आता इथे दोन वाय आहे, येथे फक्त वाय आहे. वाय वाय कधी कॅन्सल होईल? जेव्हा इथे दोन येईल. आपण येथे दोन्ही गुणूया. तर पहा समीकरण एकला समीकरण एकला दोनने गुणू. मी समीकरण एक लिहिते, एक्स वजा वाय त्याला दोन्ही गुणणार म्हणून इथे दोन लिहिले बरोबर तीन. येथे पण दोन घ्यायचेत आपल्याला. आता पहा आपल्याला समीकरण मिळेल दोन एक्स वजा दोन वाय तीन दुने सहा. काय मिळालं आपल्याला? दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा. हे मिळालं आपल्याला समीकरण तीन. आता आता समीकरण दोन आणि तीनचा विचार करायचा आहे. समीकरण दोन आणि तीन. आता इथे वजा दोन वाय, येथे अधिक दोन वाय, म्हणजे हा कॅन्सल होईल. म्हणून का आपण याला दोन गुणलं, कारण की आपल्याला हे कॅन्सल करायचे होते. आता येथे लिहिते मी समीकरण एक आणि समीकरण दोन सॉरी तीन यांची काय करायची आपल्याला, यांची बेरीज करू बेरीज करू. पहा येथे लिहिते मी, आपल्याला बेरीज करायची आहे. समीकरण एक काय आहे, सॉरी येथे समीकरण दोन घ्यायचं होतं. समीकरण दोन आहे तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस, हे समीकरण आहे दोन. आणि समीकरण तीन काय आहे, दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा. तर पहा हे समीकरण दोन होतं, हे समीकरण तीन आहे.
आता यांची बेरीज केली, तीन आणि दोन होतात पाच एक्स अधिक आणि वजा दोन वाय कॅन्सल, विरुद्ध चिन्ह असेल की आपण काय करतो, कॅन्सल करतो. आता एकोणीस आणि सहा किती, पंचवीस. पाच एक्स बरोबर पंचवीस, एक्स आहे तसाच ठेवला, पंचवीस आहेच तसे. आता हा पाच या एक्सला गुणतो, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले की काय होतो, त्या संख्येला तो भागतो, म्हणजे इथे पाच. आता एक्स बरोबर पाचा पाचा पंचवीस, म्हणजे एक्स ची किंमत आपल्याला काय मिळाली, पाच. आता एक्स तर मिळाला. आता एक्स मिळाल्यानंतर आपण काय करतो, वाय ची किंमत काढतो. मग आता हे जे समीकरण आहे एक दोन तीन, या तिन्हीपैकी कोणत्याही समीकरणामध्ये तुम्ही एक्स ची किंमत घालून वाय हा काढू शकतो. परंतु हे जे असे समीकरण मोठे घेतले तर मग ती स्टेप पण मोठ्या होत जातात. त्याच्यामुळे आपण काय करतो की वाय ची किंमत काढायची असेल तर लहानातलं लहान जे समीकरण आहे ते पाहतो. आता इथे एक्स वजा वाय बरोबर तीन आहे, हे सर्वात लहान समीकरण आहे, तर आपण हे घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये एक्स ची किंमत घालणार. तर पहा एक्स बरोबर पाच ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवूया, समीकरण एक मध्ये ठेवू. पहा तुम्ही दोन मध्ये ठेवलं तरी उत्तर तेच येणार आहे आणि तीन मध्ये ठेवलं तरी उत्तर तुम्हाला तेच मिळणार आहे, परंतु स्टेप वाढत जातात आणि परत कॅल्क्युलेशन चुकू नये म्हणून आपण जे सिंपल समीकरण आहे ते घ्यायचं. आता पहा येथे एक्स वजा वाय बरोबर तीन आहे, एक्स ची किंमत पाच, वाय काढायचा आहे तीन. आता वजा वाय आहे तसा लिहिते तीन, हा अधिक पलीकडे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला की चिन्ह बदलतात, येथे अधिक आहे बरोबरच्या पलीकडे लिहिला म्हणून तो काय झाला, वजा झाला. आता वजा वाय बरोबर विरुद्ध चिन्ह आहेत, विरुद्ध चिन्ह असले की आपण काय करतो, त्यांची वजाबाकी करतो आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह देतो. पाचातनं तीन गेले राहिले दोन, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा म्हणजे दोन वजा दोन, वजा वजा कॅन्सल होणार, सारखे चिन्ह असले की आपण ते काय करतो, कॅन्सल करतो, म्हणजे वाय बरोबर काय येणार फक्त दोन, म्हणजे एक्स आणि वाय ची किंमत आपल्याला मिळाली. पहा तर त्या संख्या आपल्याला काय विचारलं होतं, तर त्या संख्या शोधा, तर त्या संख्या काय आहेत पाच आणि दोन, म्हणून आपण येथे शेवटी काय लिहिणार, त्या संख्या उकल, उत्तरमध्ये काय लिहायचं, आन्सरमध्ये शेवटी त्या संख्या पाच आणि दोन आहेत. पहा, अशा प्रकारचे समीकरण तुम्हाला दोन किंवा तीन मार्काला विचारल्या जाण्याची शक्यता आहे. म्हणजे अशा उदाहरणावरती एक तरी प्रश्न हा असतोच. तर पहा, I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे आन्सर समजलं असेल, स्टेप देखील समजले असतील. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती ऑलरेडी मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पहा. शेजारी जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, याने काय होईल, मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पहा, आता आपण अजून एक प्रकारचं उदाहरण एक्झाममध्ये विचारलं गेलेलं आहे. मार्च दोन हजार वीस मध्ये हे विचारलेलं गेलं होतं, या त्यानंतरही विचारलं गेलेलं आहे, तर आपण ते सॉल्व्ह करूया. आता पहा, जे उदाहरण दुसरं काय आहे ते, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे. जर अंश आणि छेद दोन्ही सहाने कमी केले तर छेद हा अंशाच्या बारा पट होतो, तर तो अपूर्णांक काढा. असं उदाहरण वाचलं तर फार अवघड वाटतं, बापरे काय विचारलंय. परंतु तुम्हाला स्टेप वाईज एक एक सेंटेन्स वाचून त्याचा अर्थ समजून घेऊन मग आपण आन्सर लिहिणार आहोत. तर पहा, एका अपूर्णांकाचा छेद आणि अंश हा दुपटीपेक्षा चारने मोठा आहे, म्हणजे त्यांनी आपल्याला इथे छेद आणि अंश दिलेला आहे. म्हणजे आपल्याला कशाबद्दल बोललं गेलेलं आहे, छेद आणि अंशाबद्दल. आता छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे. जर अंश आणि छेद दोन्ही सहाने कमी केले, सहाने कमी केले म्हणजे परत आपण इथे काय करणार, वजाबाकी करणार. छेद हा अंशाच्या बारा पट आहे. तर आपण एक एक सेंटेन्स वाचून ते लिहून काढूया. तर पहा, पहिल्यांदा त्यांनी काय दिलेलं आहे की एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला अंश आणि छेद काहीतरी मानावं लागेल. तर येथे मी अपूर्णांकाचा अंश एक्स मानते आणि छेद वाय मानते. तर पहा, आपण येथे लिहूया अपूर्णांकाचा अपूर्णांकांचा आपण अंश जो आहे तो एक्स आणि छेद वाय मानू, कारण की मानल्याशिवाय पुढे आपल्याला जाताच येत नाही. पहा, तर छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे. छेद कसा आहे, अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे. दुप्पट म्हणजे काय, दोन. म्हणजे आता येथे छेद काय आहे, वाय, तो अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे, म्हणजे अंश दोन एक्स दुप्पट झाली, चारने मोठा म्हणजे अधिक चार.
समजलं हे कसं आलं? त्यांनी काय सांगितलेलं, छेद सांगितलेला, छेद मी वाय लिहून घेतला आणि तो छेद कसा आहे, अंशाच्या दुपटीपेक्षा, अंश आहे एक्स, त्याची दुप्पट लिहिली म्हणजे दोन एक्स झाला, चारने मोठा, मोठा म्हणजे आपल्याला ऍड करायचं म्हणजे अधिक चिन्ह येणार म्हणून अधिक चार घेतलं. तर आपल्याला आता हे समीकरणामध्ये आपण लिहूया, हा व अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेला की हा वजा दोन एक्स होणार, बरोबर, अधिक वाय आहे तसाच ठेवला आणि बरोबर चार. तर याला मी म्हणते समीकरण एक. पहा, जे उदाहरणामध्ये दिलेलं असतं आपण तेच मांडतो, फक्त आपल्याला समजून घ्यायचं असतं, समजणं हे फार महत्वाचं आहे. पहिलं झालं. आता दुसरं त्यांनी काय सांगितलंय, जर अंश आणि छेद दोन्ही सहाने कमी केले, अंश आणि छेद आपल्याला हे दोन्ही कसे करायचे, सहाने कमी करायचे, म्हणजे आपण काय करणार, वजाबाकी. तर चला दिलेल्या अटीनुसार आता त्यांनी काय सांगितलंय, अंश आणि छेद जे दिलेले तेच लिहायचे आपल्याला, आणि छेद दोन्ही सहाने कमी करू, सहानी सहाने कमी केले, कमी केले हे त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे आपण काय करणार, इथे एक्स वजा सहा घेतले आणि एक्स वजा वाय घेतला, सहाने कमी केले, बरोबर. आता काय सांगितलं त्यांनी, तर छेद हा अंशाच्या बारा पट होतो. तर छेद, छेद म्हणजे काय, हा तो बारा पट होतो म्हणजे काय, तर पहा दुसऱ्या अटीनुसार, दिलेल्या अटीनुसार आपण लिहूया इथे, दिलेल्या अटीनुसार काय दिलेली अट की छेद हा, छेद काय आहे, वाय वजा सहा बरोबर बारा एक्स वजा सहा, छेद हा अंशाच्या बारा पट होतो. येथे मी छेद लिहून घेतला, अंश हा बारा पट होतो म्हणजे बारा आणि अंश काय आहे एक्स वजा सहा. आता हे समीकरण आपल्याला नीट करून घ्यायचंय. पहा वाय वजा सहा बरोबर, आता हा बारा या कंसाला गुणणार म्हणजे बारा गुणिले एक्स, बारा एक्स बारसक बहात्तर झालं. परत आता हा बारा आपण या बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊया म्हणजे तो होणार वजा बारा एक्स अधिक वाय आहे तसाच राहणार, हा वजा बहात्तर आहे तसाच आणि हा अधिक सॉरी वजा सहा येथे अधिक सहा होणार, म्हणजे परत वजा बारा एक्स अधिक वाय. आता या दोघांची काय करणार आपण वजाबाकी, विरुद्ध चिन्ह आहेत म्हणजे वजाबाकी, येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह, बहात्तर मधून सहा गेले राहतात सहासष्ट, वजा सहासष्ट. आता हे आपल्याला मिळालं समीकरण दोन. आपल्याला मिळालं समीकरण दुसरं. आता पहा, आता आपण नेक्स्ट स्टेपमध्ये काय करणार आहोत, आता आपल्याला काय करायचंय की वायचं निरसन करायचं आहे. आता वायचं निरसन करण्यासाठी आपण एक मधून दोन वजा करूया. एक मधून दोन वजा केले की आपल्याला एक्स ची किंमत मिळणार आहे. पहा, कारण की इथे वजा दोन एक्स आहे, येथे वजा बारा एक्स आहे, तर आपण यांची वजाबाकी करूया. पहा पहा समीकरण एक मधून समीकरण दोन वजा करूया. समीकरण एक काय आहे, वजा दोन एक्स अधिक वाय बरोबर चार. वजाबाकी चिन्ह वजाबाकी करायचे म्हणून त्याचं चिन्ह लिहिलं. नंतर काय आहे, वजा बारा एक्स अधिक वाय बरोबर वजा सहासष्ट. आणि आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण वजाबाकी करतो तेव्हा आपण काय करतो, या समीकरणाची चिन्ह बदलतो. म्हणजे वजा असेल तर आपण तो करतो अधिक, अधिक असेल तर तो करतो वजा, आणि इथे वजा आहे म्हणजे तो करणार आपण अधिक. म्हणजे काय होतंय पहा, हा अधिक आणि वजा वाय कॅन्सल होऊन जातो. आता हा अधिक आहे, हा वजा आहे, म्हणजे यांची वजाबाकी करणार. बारा मधून दोन गेले राहिले दहा, मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक, म्हणजे इथे राहतात ते दहा एक्स. सहासष्ट मधनं चार गेले, सॉरी हे ते आपण बेरीज करत, आपण समान चिन्ह असले की काय करतो, त्यांची बेरीज करतो. सहासष्ट आणि चार होतात सत्तर. आता म्हणजेच एक्स बरोबर सत्तर छेद दहा, शून्यला शून्य गेला, म्हणजेच एक्स बरोबर काय राहिले सात. पहा एक्स ची किंमत आपण काढली. आता एक्स काढला की आपण काय काढत असतो, वाय काढायचं. म्हणजे एक्स बरोबर सात ही किंमत आपण समीकरण एक मध्ये ठेवूया. समीकरण एक हे इझी आहे म्हणून लिहिते इथे एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. आता समीकरण एक काय आहे पहा, वजा दोन एक्स अधिक वाय बरोबर चार. एक्स ची किंमत आहे सात, ती लिहिली सात दुणे चौदा अधिक वाय बरोबर चार. वाय बरोबर चार हा अधिक होणार, म्हणजेच वाय बरोबर आपल्याला किती मिळणार अठरा, बरोबर. वाय बरोबर आपल्याला मिळाले अठरा. आता पहा, आता आपण इथे एक्स म्हणजे काय अंश मानला होता, म्हणजे इथे आपला अंश काय आहे एक्स बरोबर सात आणि छेद छेद काय आहे वाय बरोबर अठरा. म्हणजे येथे आपला अपूर्णांक काय होईल, अपूर्णांक होणार. आपण पहिल्यांदा काय लिहितो? अंश, नंतर लिहितो छेद, सात छेद अठरा. अशा प्रकारे आपण हे शाब्दिक उदाहरण सोडवलेलं आहे. उदाहरण जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला फार भीती वाटते, फार अवघड आहे, परंतु त्यात अवघड असं काहीही नसतं. फक्त तुम्हाला ते समजून घ्यायचं असतं, त्याचा अर्थ समजून घ्यायचा असतो आणि हे तेव्हाच तुम्हाला सॉल्व्ह करता येतं जेव्हा तुम्ही याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करता. तर I hope विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उदाहरणं देखील समजली असतील. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच व्हिडिओ तुम्हाला दररोज या चॅनलवरती मिळणार आहेत. भूमितीचे देखील व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, प्रमेय आहेत, सोप्या भाषेत ते अपलोड केले गेलेले आहेत. तर चला आता आपण परत उद्या मिळूया एका नवीन पॉइंट सोबत. तोपर्यंत धन्यवाद.